महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. पिंपरी चिंचवडमधील सोमाटणे टोल नाक्यावर आज पहाटे सिनेमात शोभेल अशी पोलीस कारवाई पाहायला मिळाली. चोरीच्या गुन्ह्यात वॉन्टेड असलेल्या तिघांना पकडण्यासाठी क्राईम ब्रँचने खास सापळा रचला होता. संशयितांची कार टोल नाक्यावर थांबताच पोलिसांनी वेढा घातला. मात्र पोलिसांना पाहताच आरोपींनी पिस्तूल काढत थेट गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. याच क्षणी हवालदार भाऊसाहेब राठोड यांनी अतुलनीय धैर्य दाखवत आरोपीच्या हातातील पिस्तूल चक्क हिसकावून घेतले आणि संपूर्ण पथकाचा जीव वाचवला. त्यांच्या या शौर्यामुळे परिस्थिती हाताबाहेर जाण्यापासून थोडक्यात वाचली. या कारवाईत पोलिसांनी सनीसिंग दुधानी आणि जलसिंग दुधानी, दोघेही हडपसर येथील, तसेच मध्य प्रदेशातील मनीष कुशवाह या तिघांना जेरबंद केले. सनीवर तब्बल सत्तर तर जलसिंगवर पन्नास गुन्ह्यांची नोंद आहे. पोलिसांनी दोन पिस्तुल, सात जिवंत काडतुसं, चोरीचे दागिने आणि जवळपास आठ लाख सत्याऐंशी हजार रुपयांचे शस्त्र आणि हत्यार साहित्य असा मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. डीसीपी शिवाजी पवार यांनी सांगितलं की हे तिघे एका मोठ्या टोळीचे सदस्य असून त्यांच्या अटकेमुळे आणखी अनेक गुन्ह्यांचा तपास लागण्याची दाट शक्यता आहे. या यशस्वी कारवाईमुळे परिसरात पुन्हा एकदा सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.